नमस्कार मित्रांनो, माझ्या Cricket Cuisine Caravan चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी दुबईला आहे चॅम्पियन्स ट्रॉफी कव्हर करायला आणि उद्या आहे मेगा मॅच, म्हणजे भारत विरुद्ध पाकिस्तान. आज मी दुबईच्या स्टेडियमच्या बाहेरून बोलतो आहे. ही सगळी वादळापूर्वीची शांतता आहे, कारण आज ऑफकोर्स प्रेस कॉन्फरन्स करता मी आलेलो होतो, पण तुम्ही मागे बघाल तर हे स्टेडियम जे आज शांत आहे, उद्या फुल कपॅसिटीने भरलेलं असेल. इथे अजिबात गाड्यांना जागा नसेल, फिरायला जागा नसेल, कारण भारत पाकिस्तान सामना म्हणजे सर्व सामन्यांचा महामेरू. कुठचीही कॉम्पिटिशन असो, टी ट्वेंटी असो, पन्नास ओव्हरची असो, नाही तर कुठचीही असो, तर भारत पाकिस्तान सामन्याकरता दुबई सज्ज आहे, भारतीय संघ सज्ज आहे. पाकिस्तानचा संघ इथे आला आहे. पाकिस्तानच्या संघाची अवस्था अशी आहे की जर का पाकिस्तान हा सामना हरलं तर ते स्पर्धेच्या बाहेर जाणार आहेत. तर पाकिस्तानकरता हा जिंकू किंवा मरू टाईपचा सामना आहे आणि पाकिस्तान प्रचंड दडपणाखाली उद्या खेळणार आहे, कारण पहिला सामना ते न्यूझीलंडकरता हरलेत. त्याच्यानंतर त्यांच्या दुखापतीने त्यांना ग्रासलं, म्हणजे फखर जमान त्यांचा बाहेर गेला, इमान उल हक नवीन आला आहे. इमान उल हक बरोबर बाबर आझम करेल सुरुवात का दुसरा कोण करेल माहीत नाही, कारण बाबर आझमला स्लो खेळल्याबद्दल एवढं टीकेचं धनी व्हायला लागलं आहे की तुम्ही पाकिस्तानी कुठचाही यूट्यूब चॅनल बघा, पेपर बघा, माझी खेळाडूची वक्तव्य बघा, बाबर आझमला त्याने झोडून काढलं आहे. खरं तर एवढा मोठा प्लेअर, पण त्याच्या स्लो खेळण्यामुळे पाकिस्तान जिंकू शकलं नाही असं एक मत त्यांचं आहे. त्यामुळे बाबर आझमला झोडून काढल्यामुळे बाबर आझम सलामीला येतोय का बाबर आझम तिसऱ्या क्रमांकावर खेळतोय, हाही त्यांच्याकडे प्रश्न आहे. त्यांच्या जमेची बाजू काय आहे तर त्यांची फास्ट बॉलिंग, म्हणजे शाहीन अफ्रिदी, हॅरिस राऊफ आणि नसीम शाह हे त्रिकूट मात्र व्यवस्थित फॉर्मात आहे म्हणणार नाही मी, पण ॲटलिस्ट ते फिट आहेत, त्यांच्या वेगाने गोलंदाजी करतायत. कारण फॉर्मात आहे म्हणणार नाही असं म्हणतो मी, कारण गेल्या सामन्यात त्यांनी गेल्या शेवटच्या दहा षटकात एकशे तेवीस धावा दिल्या, त्याच्यापैकी तीस धावा दोन षटकात शाहीन अफ्रिदीने आणि तीन षटकात एक्केचाळीस धावा हॅरिस राऊफने दिल्या. त्यामुळे डेथ ओव्हर्समध्ये त्यांना आपली बॉलिंग सांभाळावी लागेल. अहमद जो आहे त्यांचा तो लेग स्पिनर आहे आणि तो त्रास देऊ शकतो भारतीय फलंदाजांना, कारण भारतीय फलंदाज विशेषतः विराट कोहली गेल्या सहा डावांपैकी पाच वेळा तो स्पिनरला बाद झाला आहे, त्यामुळे त्याला कदाचित तो त्रास देऊ शकतो. पण भारतीयांनी स्पिनरवर आक्रमण करणं गरजेचं आहे. म्हणजे जे एकेकाळी मी म्हणतो ना विनोद कांबळीवर की लोक पुढे येऊन खेळायचे आणि तुडवून काढायचे, त्या पद्धतीने खेळणं गरजेचं आहे. भारताची तुम्ही पूर्ण लाईनअप बघाल तर रोहित शर्मा, गिल, कोहली, श्रेयस अय्यर सगळे एकसे एक आहेत. राहुल का ऋषभ पंत हा माझ्या दृष्टीने प्रश्न आहे. मला वाटतं ऋषभ पंत असावा, पण पाकिस्तानसारख्या संघाविरुद्ध खेळताना आपण नेहमीच एक पूर्ण वेळ फलंदाज जास्त घेतो, त्यामुळे राहुलच असेल संघात, याच्याबद्दल मला खात्री आहे. त्याचप्रमाणे शामीच्या बरोबर कोण असेल? माझ्या मते अर्शदीप असावा, कारण अर्शदीपचा जो अँगल आहे ना डावखुऱ्या हाताचा, तो नक्कीच यश देऊन देतो. पण परत नितेश राणाचं अष्टपैलुत्व आपल्या कामी येऊ शकतं आणि त्याने पहिल्या सामन्यात चांगलीच गोलंदाजी केली आहे, त्यामुळे त्याच्यात पण बदल संभवत नाही. पण माझ्या दृष्टीने मॅच विनर असू शकेल तो म्हणजे कुलदीप यादव, कारण कुलदीप यादवची गोलंदाजी बांगलादेशी गोलंदाज फलंदाजांना कळलीच नाही. त्याला विकेट मिळाली हे फक्त दुर्दैव, पण त्याचा गुगली, त्याचा <clears throat> टप्पा, स्पिन जे काय होतं ना ते बांगलादेशी फलंदाज ओळखू शकले नाहीत. तुम्हाला एकोणीसचा वर्ल्ड कप आठवत असेल तर मँचेस्टरला बाबर आझमला त्याने जो बोल्ड काढला होता, माझ्या दृष्टीने तो बॉल ऑफ the century होता. म्हणजे लोक ते शेन वॉर्नने गॅटिंगचं म्हणतात, पण माझ्या दृष्टीने तो बॉल ऑफ the century होता. त्यामुळे कुलदीप यादव हे आपलं हुकमी अस्त्र उद्या असणार आहे. उत्सुकता सगळीकडे वाढली आहे. दुबईच्या तुम्ही शहरात जाल तर प्रत्येक हॉटेलमध्ये लोकं दिसतील तुम्हाला ती मॅच करता आलेली. म्हणजे भारत पाकिस्तान सामन्याचं जे वातावरण असतं ना ते बरोबर तयार झालं आहे. माझ्या हॉटेलमध्ये सुद्धा मी आज सकाळी ब्रेकफास्टला गेलो तर सगळी मॅच करता आले लोकं दिसत होते. कालपर्यंत हॉटेल आळसावलेलं होतं, पण आज मॅच करता लोकं आले आहेत. हॉटेलचा रेट अठराशे डिरॅम पर नाईट, म्हणजे मी आधी बुकिंग केलं नसतं तर खपलो असतो. मी माझं रिझर्वेशन परत एकदा बघितलं, एवढी अशी मॅचची हवा झाली. पण खरा सामना असेल तो मागे स्टेडियमवर उद्या. आणि हे सगळं मीडिया युद्ध, वाकयुद्ध, पेपरमधलं युद्ध सगळं सोडून शेवटी खरं युद्ध असतं ना ते बॅट आणि बॉलमध्येच. त्यामुळे उद्या इथे कोण चांगला खेळेल तो जिंकेल, हा तर क्रिकेटचा नियमच आहे. पण समस्त भारतीयांची इच्छा आहे की भारताने पाकिस्तानला हरवावं आणि दोन हजार सतरा सालचा वचपा काढावा. त्या सतरा सालच्या फायनलला मी ओव्हलला होतो आणि ते जे दुःख आहे ना, एकमेव आपण हरलेलो पाकिस्तानविरुद्धचा सामना I C सीचा, म्हणजे पन्नास षटकांचा तो तो सामना होता. त्यामुळे त्या सामन्याची भरपाई करण्याकरता उद्या भारताला चांगली संधी आहे. तर सामन्याचा आखो देखाल मी उद्या परत देईनच, पण तुम्ही बघत राहा Cricket Cuisine Caravan चॅनल. आवडला व्हिडिओ तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण भेटत राहू. धन्यवाद.